श्री स्वामी समर्थ. आज आहे बैलपोळा, तर आम्ही आलो होतो बैलाची जोडी आणि घाटाचं सामान घ्यायला. तर बघा इथं किती छान छान आखीव रेखीव बैल होती. तर मी आपली छोटीच घेतली का तर समर्थ ठेवणार नाही, समर्थ लगेच खेळायला घेणार दिसलं की, म्हणून मी म्हटलं बरे आपलं छोटीच जोडी. घटाचं सामान घेतलं तर हे 4 घट आमच्यात लागतात. तर 4 कसं काय काय माहिती काय पद्धत असेल ते असेल, आमच्या इथे तर एकच असतो. तर हे घटासाठी माती पण आणून ठेवली. सामान घेऊन घरी आल्यानंतर म्हटलं ऊन पडले जरा पसरून ठेवा, माती घेऊन पसरून ठेवली. आणि आज बैलपोळा असल्यामुळं पोळ्या केल्या, तर म्हटलं चला डाळ लावली. मग तोपर्यंत कांदा भजीचं पीठ मळून घेतलं. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर ह्याचं कालवून घेतलं. तोपर्यंत एकीकडे डाळ शिजली, गुळवणी केले, दूध गरम केलं. तर आमच्या इथं बैलपोळा हा खूप मोठ्या थाटामाटात उत्सवात साजरा केला जातो. ढोल, लेझीम पथक वगैरे पण लावलेले असते तिथं. तर डाळ शिजली, येळवणी काढून घेतलं, भजे तळून झाले, पुरण वाटून झालं. फास्टमध्ये दाखवते का तर खूप मोठा व्हिडिओ होईल. आणि हे खोबरं, कांदा, लसूण आणि तळून घेतलं, जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी दिली. कढीपत्त्याचं झाड तोडल्यापासून मग कढीपत्ता फ्रीजमधलाच वापरायला लागतो. आणि ते कांदा, खोबरं, आलं, लसूणचं वाटण मी ह्याच्यात टाकले परतायला. तर मी कुठले मसाले वापरते तर मी काय फक्त घरकुल मसाला टाकते आणि आपल्या घरातला काळा मसाला असतो तोच टाकते आणि त्याच्यातच आमटी करते. तर अशा प्रकारे वाटण परतून झाले, त्याच्यात मी मसाला टाकला आणि आपल्याला जशी पाहिजे तशी येळवणी टाकून पाणी टाकून आमटी आपल्याला जेवढी पातळ पाहिजे तेवढी करून घ्यायची. तर आमटी पण झाली. वरून मीठ आणि कोथिंबीर टाकलं.
आणि बैलांना शिंगात घालायला ते आभूषण लागतात, काही नाव मला नाही माहिती, तुम्हाला माहीत असलं तर सांगा. तर ते पण बनवलं, तळून घेतले त्याला. आणि पोळ्या बघा, मला काही एवढ्या फारशा जमत नाही, पण मी जशा जमतात तशा केल्या आहेत. तर अशा प्रकारे सगळ्या पोळ्या लाटून झाल्या आणि गाईला आणि आमच्या विठूला एक नैवेद्य केला. अशा प्रकारे पोळ्या झाल्या आणि बैलजोडीची पूजा करून घेतली. तर पूजा झाली, नैवेद्य दाखवून झाला. ते शिंगात घालायचं राहिलं, नंतर लक्षात आलं की अरे ते बनवले, मग ते पण घेतलं घालून. ते शिंग झाली लहान आणि ते बनवलेलं झालं मोठं. मग गेलो विठूकड. तर दिवस मावळतच पूजा करायची. मग घरातलं झाल्यानंतर मग विठूकडं आलो. त्याचं नाव विठू ठेवलं, त्या आषाढी एकादशी दिवशी झाला होता नेमका. आणि त्याच्या डोक्यावर पण बघा कसं आहे, म्हणून त्याला सगळे विठ्ठलच म्हणतात. वार खूप होतं, त्यामुळं दिवा विझला तेवढ्यात. गाईला पण दाखवला आणि गावातली मिरवणूक बघण्यासाठी गेले समर्थ, आमचे मालक, अक्षरा. तर इथं बघा ढोल लेझिम पथक लावलेलं होतं, त्यामुळं बघायला चांगलं होतं. हे बैलाच्या जोड्या अशी मिरवणूक काढली जाते, प्रत्येकाच्या जोड्या घेऊन प्रत्येकजण असं मिरवणूक काढतो गावातनं. तर आमच्याकडे एकच आणि आता छोटाच आहे तो, 1 महिन्याचा. पहिले होते तेव्हा काढायचे पण ते त्यातले काय विकले, त्याच्यामुळं मग परत नाही. आता बैल त्याच्यावर गाया गायाच झाल्या. विठ्ठलच खूप दिवसांनी झाला, मग त्याचीच पूजा केली. तर अशा प्रकारे गावात खूप जंगी आणि खूप छान मिरवणूक काढली जाते. तर हा सोहळा बघण्यासारखा असतो. तर अक्षराला हे बघून काय फोटो काढायचा मोह नाही आवरला. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ.